नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात प्रत्येक घरात स्पेशल म्हणजे आंब्याचा रस किंवा आमखंड. तर मी पण तुमच्यासोबत आज आंब्याचा रस शेअर करणार आहे. तर बघू शकता मंडळी, इथे मी मार्केटमधून 3 आंबे आणलेले आहे. हे वजनाने अर्धा किलो आहे. अर्धा किलो आंब्याचा आपण पूर्णपणे रस बनवूया आज, तर ते पण गावरान पद्धतीने. तर मी आताच मार्केटमधून आणले, त्यामुळे मी यामध्ये थंड पाणी टाकून ठेवून देणार आहे, कारण की मार्केटमध्ये आपण आणतो तो बाहेर असतात, उन्हाने गरम झालेले असतात, त्यामुळे घरी आल्यानंतर माठातलं असं थंडगार पाणी आपण यामध्ये टाकून ठेवू आणि 15 ते 20 मिनिट तसंच ठेवूया. तर बघू शकता आता आपण याच पाण्याने छान असं आंब्यांना धुवून घेऊया. तर मंडळी, माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करून द्या, कारण की मंडळी तुमच्या एका कमेंटनी किंवा सबस्क्राईबनी मला खूप मोटिवेशन मिळतं आणि नेक्स्ट व्हिडिओ बनवताना मला खूप आनंद होतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी 3 आंबेसुद्धा इथे धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला जो वरचा भाग आहे आंब्याचा तो असा कापून घ्यायचा आहे, कारण की यात थोडंसं तेल असतं, त्यामुळे आपल्याला तो भाग कापून घ्यायचा आहे. तर बघू शकता मंडळी, आता आपल्याला दोन्ही साईडनं आंब्याला अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे आणि जो आंब्यातला पल आहे तो आपण चम्मचनी काढून घेऊया. तर तुम्हाला जर माझी प्रोसेस इझी आणि सोपी वाटली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्ही कशा प्रकारे रस करता. मी इथे दुधाचा किंवा मिक्सरचा यूज बिलकुल करणार नाही आहे मंडळी, कारण की दुधामुळे थोडीशी टेस्ट चेंज होऊन जाते आणि रससुद्धा काळा पडतो, कधी कधी रससुद्धा आपला काळा पडतो, त्यामुळे मंडळी आपण इथे दुधाचा यूज करणार नाही आहे आणि आपण मिक्सरमधून सुद्धा काढणार नाही आहे. तुम्हाला जर असं ज्यूस बनवायचं असेल तर तुम्ही मिक्सरमधून काढू शकता, पण जर तुम्हाला रस बनवायचा असेल प्रॉपर, जो आपण गावरान पद्धतीने गावातले लोकं बनवतात तसा जर बनवायचा असेल तर तुम्ही हा रस नक्की ट्राय करा. तर बघू शकता मंडळी, इथे मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर कापता येत नसेल तर तुम्ही तसंसुद्धा या फोडीचं पल काढलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आता आपल्याला पूर्णपणे हा पल काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण तीनही आंब्यांना अशा प्रकारेच काढून घेऊया. तर बघू शकता खूप सोपी आहे मंडळी पद्धत आणि खूपच इझी आहे आणि टेस्टसुद्धा खूपच छान लागणार. आणि इथे आपण साखरचा यूज जो आहे तो नंतर लास्टमध्ये करणार, कारण की तुम्ही जर आताच साखर टाकून ठेवणार यामध्ये तर खूप म्हणजे काळपट पडणार रस आणि छानसुद्धा लागणार नाही. खूप लोकांची कमेंट राहते की काळा पडते किंवा छान लागत नाही, तर तुम्ही हा रस नक्की ट्राय करा एकदा.
तर बघू शकता मंडळी, मी दुसरी फोडसुद्धा घेतलेली आहे आणि त्याचा पल काढून घेतलेला आहे. तर बघू शकता इथेसुद्धा मी आता हे काढून घेणार आहे छान असं आणि त्यानंतर आपला रस खायसाठी बिलकुल रेडी होणार आहे. बिलकुलही मी कोणताच पदार्थ यात मिक्स करणार नाही किंवा पाणीसुद्धा मी थोडंसं अर्धा ग्लासही कमी पाणी यूज करणार, कारण की पाण्याचा रस थोडासा वेगळा लागतो आणि लवकरच खराब होतो, त्यामुळे आपल्याला पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही आहे. तर बघू शकता मंडळी, आता मी पूर्ण पूर्ण तीनही आंब्याचा इथे काढून घेतलेला आहे. तुम्हाला इथे दाखवते, जे त्याचे साल आहे त्यालासुद्धा काहीच रस राहिलेला नाही आहे. चम्मचनी काढणार तर पूर्ण प्रॉपर निघणार. तर आपण जे वरणासाठी राई यूज करतो ते राई मी इथे घेतलेली आहे आणि त्या राईनी आता आपल्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणे की आपले जे गोळे असणार किंवा गुटल्या असणार त्या पूर्ण फुटून जाणार. तर बघू शकता मंडळी, आता मी पूर्णपणे असं प्लेन केलेलं आहे रसाला. त्यानंतर मी इथे साखर घेतली आहे अर्धी वाटी, तर मी तितकी साखर टाकणार नाही कारण की आंबे गोड आहे, त्यामुळे आपल्याला तितकी आवश्यकता नाही साखर टाकायची. तर इथे बघू शकता आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे रईनी आणि थोडंसं आता घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं आता याच्यात पाणी टाकून घेणार. तुम्ही बघू शकता इथे मी किती पाणी टाकलेलं आहे, तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी नंतर अजून रई फिरून घेणार आणि त्यानंतर आपला रस खायसाठी बिलकुल रेडी आहे. तर बघू शकता मंडळी, असा रस तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा प्रकारे रस बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपला रस पतलाही झालेला नाही आहे आणि घट्टसुद्धा नाही आहे, बरोबर प्रॉपर असं मेजरमेंट झालेलं आहे आपल्या रसाचं. तर बघू शकता आता मी ते एक वाटी घेतलेली आहे आणि तुम्हाला टाकून दाखवत आहे. बघा आपला रस कशा प्रकारे झालेला आहे, खूप छान टेस्ट झाली होती मंडळी, नक्की ट्राय करा. मिक्सरचा वापर करणार तर रस असा प्रॉपर बनणार नाही आणि खायलासुद्धा टेस्टी लागणार नाही, म्हणून जो हाताने बनवतो रस तोच खूप छान लागतो. तर बघा इथे मी थोडीशी बदामसुद्धा टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तर नक्की सबस्क्राईब करा मंडळी आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, आराम करा, रेसिपी बनवा आणि मजेत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.